श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे त्रिपुरारी कार्तिकी पौर्णिमा. आता त्रिपुरारी पौर्णिमा, त्रिपुरासूर राक्षसाचा वध केलेला आहे म्हणून त्रिपुरारी पौर्णिमा म्हटलं जातं. मग या पौर्णिमेच्या दिवशी दीपदानाला खूप महत्त्व आहे. मग दीपदान करण्याचा शुभ मुहूर्त कोणता हा आपल्याला सगळ्यांनाच प्रश्न पडलेला आहे. मग तोच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आता कार्तिक महिन्यात येणारी पौर्णिमा ही खूपच शुभफलदायी असते, कारण की याच पौर्णिमाला त्रिपुरारी पौर्णिमा, देवदिवाळी असं अनेक नावांनी ओळखलं जातं. कुणी त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतं, कुणी देवदिवाळी म्हणतं, कुणी कार्तिकी पौर्णिमा म्हणतं. तर बघा, चातुर्मासाची सांगता मग आता त्रिपुरासुराच्या वधामुळंच महत्त्वाची नाही, तर या दिवशी अनेक शुभ घटना आहेत. म्हणजे बघा, कार्तिक स्वामींचा जन्मदिवस, जसं की काल हरिहर भेट झाली भगवान श्री विष्णू आणि भगवान भोलेनाथांची. तसेच बघा, विष्णू आणि शिव दोघांचीही पूजा करतात, बेल तुळस अर्पण करतात. आणि रात्री बघा राहून गेलं पण रात्री छान असं प्रसन्न वाटतं वेळेला वैकुंठ चतुर्दशीची पूजा केली. तसेच आता दुसऱ्या दिवशी ही पौर्णिमा आहे. मग पौर्णिमाला देखील भगवान विष्णूंची मत्स्य अवतार घेतला होता आणि चातुर्मास समाप्तीनंतर सुरू झालेल्या तुळशी विवाहांना कार्तिक पौर्णिमेलाच सांगता होते. म्हणजे तुळशी विवाहाचा हा आजचा शेवटचा दिवस. आणि या दिवशी बघा सुवर्णयोग म्हणजे गुरु नानक जयंती सुद्धा आलेली आहे. मग आता त्रिपुरारी पौर्णिमाला काय करायचं, तर 750 वाती म्हणजेच त्रिपुरारी वात जाळली जाते, जेणेकरून नकारात्मकता दूर होते आणि आपल्या जीवनामध्ये शुभ घटना घडतात. तसेच बघा, शुभ काहीतरी मार्ग खुले होतात. पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. तसेच बघा, आपण जे काही काम करतो त्यामध्ये सततच्या येणाऱ्या अडचणी ते मार्ग मोकळे होतात. आता भगवान शिव आणि विष्णू, गंगा मातेची पूजा करावी. कार्तिक स्वामींची पूजा सुद्धा या दिवशी केली जाते, कारण की या सर्व पूजनाने आपल्या जीवनातील मी तुम्हाला म्हटलं विघ्न, अडचणी, कामात येणारे सततचे विघ्न दूर होतात. या दिवशी ओम सोम सोमाय नम, ओम विष्णवे नम, ओम कार्तिकेय नम, ओम नम शिवाय यासारख्या मंत्राचा जप करायचा असतो. आता या दिवशी दीपदान करण्याला तर खूप महत्त्व आहे. मग आपल्याला तुळशी वृंदावनापाशी दिवा लावायचा आहे, मंदिरात दिवा लावायचा आहे. आणि यानं काय होतं बघा, या दिवशी दान केल्यानं पापांचाही नाश होतो.
आता विशेष म्हणजे त्रिपुरवात, त्रिपुर दिवा लावल्याने काय होतं, तर त्रिपुरवात कशी लावावी, दीपदान कसं करायचं. आता त्रिपुर म्हणजे काय, तर एक प्रकारचा मोठा दिवा. अनेक दिव्यांची आरास असते आणि त्रिपुरासुरांच्या वधानंतर देवतांनी दिवे लावून म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय असा आनंद साजरा केला होता आणि तो म्हणजे दिवे लावून दीपदान करून. अनेक ठिकाणी बघा शिवमंदिरात उंच खांबावर त्रिपुरवात लावली जाते, यालाच दीपमाळ असे म्हणतात. तुम्ही घरी देखील ही दीपदान करू शकतात. मातीच्या पंत्या वापरा, स्टीलचे, पितळाचे काही बी घ्या, पण दीपदान करा, कारण की हे खूप शुभ आहे. मंदिरात दीपमाळ लावल्या जातात, आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवे लावा, तुळशीपाशी दिवे लावा, तसेच बघा जिथे पाणी भरून ठेवतात तिथे दिवे लावा, अंगणामध्ये दिव्यांची आरास घाला. होईल तेवढे आज दिवे लावण्याचा प्रयत्न करा. आपल्याला देखील हा आनंदाचा दिवस साजरा करायचा आहे, कारण की त्रिपुरासुराचा वध केला होता म्हणून देवांनी दिवाळी साजरी केलेली आहे. आता त्रिपुरा पौर्णिमेला जो दिवा लावला जातो त्याला खास वात तयार केली जाते, त्यालाच त्रिपुरी वात म्हणतात. आता काही भागात 100-150 वाती, 100, 750, 350, 365 अशा वाती लावल्या जातात. तुमच्या भागात ज्या पद्धतीने लावली जाते तुम्ही त्या पद्धतीने लावा. भगवान शिवशंकरांनी या दिवशी त्रिपुरासुर राक्षसाचा वध केला होता आणि त्याचीच आठवण म्हणून कापसाचे सूत काढून ती वात तयार केली जाते. अगदी ही वात बघा पूजेचं साहित्य जिथं भेटतं तिथं तुम्हाला ही वात मिळून जाईल. आता महत्त्वाचं म्हणजे ही वात माचीस न पेटवायची नाही, देवघरातील दिव्याने किंवा मंदिरात जो दिवा पेटवला आहे त्यांनी ही वात पेटवायची. शेवटी भगवान शंकरांना 3 बोटांनी लावली जाते आणि नंतर ती दुसऱ्या दिवशी राहिलेली राख विसर्जित केली जाते, आपण लावायची नसते. हल्ली बघा प्रत्येक महिला ही त्रिपुरारी वात लावतात. अगदी तुम्ही जर लावायला सुरुवात केली नसेल तर नक्कीच तुम्ही ही त्रिपुरारी वात लावण्याचा प्रयत्न करा. आणि आता त्रिपुरारी वात आपण शिवशंकरांसमोर लावायची आहे. मग यामुळे काय होतं, सकारात्मकता नक्कीच येते. आता तुम्ही 750 वाती एकत्र करून देखील ही वात लावू शकतात किंवा ही त्रिपुरवात जाळू शकतात. आता त्रिपुरवात योग्यच वेळेत लावणं गरजेचे आहे. कार्तिक पौर्णिमा म्हणजे बघा ही कालवैकुंठ चतुर्दशी होती. 4 नोव्हेंबर 2025 रोजी 10 वाजून 36 मिनिटांनी सुरू झालेली आहे आणि 5 नोव्हेंबर रोजी सकाळी 6 वाजून सायंकाळी 6 वाजून 48 मिनिटांनी समाप्त होणार आहे. मग उदय तिथीनुसार त्रिपुरारी पौर्णिमा ही 5 नोव्हेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. आपल्याला या त्रिपुरारी पौर्णिमा त्रिपुरवाती आपल्याला ज्या काही सेवा पौर्णिमेनिमित्त संध्याकाळी करायच्या आहेत त्या या शुभ वेळेत ज्यांना शक्य होईल त्यांनी आवर्जून कराव्यात. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी संध्याकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत केल्या तरी देखील चालते. मात्र शुभ मुहूर्तावर जर केल्या तर तेवढंच शुभ फल आपल्याला अधिक प्रमाणात मिळेल. प्रदोष काळात म्हणजे सायंकाळी 5 वाजून 5 मिनिटांपासून ते 7 वाजून 50 मिनिटांपर्यंतच पूजा करावी. सायंकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी चंद्रदेवताला अर्घ्य देणंही या दिवशी शुभ मानलं जातं.
त्रिपुरारी पौर्णिमेचं व्रत, पूजा, दीपदान केल्याने जीवनात सुख समृद्धी येते, सर्व पापांचा नाश होतो आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. या दिवशी त्रिपुरवात लावल्याने आयुष्यातील सर्व विघ्न, नकारात्मकता, दोष, अडचणी दूर होतात आणि त्रिपुरवात आपल्या जीवनात अज्ञान, भीती, दुःख दूर करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं शास्त्र सांगतं की या पौर्णिमेला त्रिपुरी प्रकारची वात लावल्याने धनलाभाचे देखील मार्ग खुले होतात, आर्थिक अडचणी दूर होतात, कुटुंबात प्रेम, शांती, एकमेकांबद्दल जिव्हाळा, आपुलकी वाढते, पुण्यवृद्धी होते, मनशांती मिळते. कारण लावलेला एक दिवा हा सकारात्मक ऊर्जा संपूर्ण घरात, संपूर्ण वातावरणामध्ये निर्माण करत असतो आणि प्रकाशाचा हा लावलेला छोटासा दिवा आपलं आयुष्य कसं लख दिव्यांप्रमाणे उजळून काढतो. त्रिपुरारी पौर्णिमेला कार्तिकी पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखतात. कार्तिक स्वामींचे दर्शन घेतलं जातं. मात्र त्रिपुरी पौर्णिमेला आवर्जून महिलांसाठी सुद्धा कार्तिक स्वामींचं दर्शन हे खुलं असतं. 365 दिवसातून हा एक दिवस म्हणजे सोन्यासारखा दिवस असतो. या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन, शुभ आशीर्वाद मिळतात. आता बघा, तुम्हाला जर समजा कार्तिक स्वामींचं जवळपास मंदिर नसेल, तुम्ही स्वामींच्या केंद्रात जाऊन कार्तिक स्वामींचं दर्शन नक्कीच घेऊ शकतात. अशा प्रकारे त्रिपुरी वात दीपदान करण्याचं शुभ मुहूर्त आपण जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माची व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.